डोळे बंद केल्यावर आपल्याला काय दिसतं? काळोख, म्हणजेच काळा रंग. पण डोळे बंद केल्यावर आपला काळा रंग का दिसतो? खरंच हा काळा रंग असतो का? यामागं मेंदू नेमक्या काय करामती करतो, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. जेव्हा आपले डोळे उघडे असतात तेव्हा आपल्याला आजूबाजूचं सगळं दिसतं, कारण प्रकाश आपल्या डोळ्यातून आत येतो आणि आपल्या मेंदूला चित्र तयार करायला मदत करतो. पण जेव्हा आपण डोळे बंद करतो तेव्हा प्रकाश आत येणं बंद होतं. मग आपल्याला वाटतं की काहीच दिसत नाही, म्हणजेच काळं दिसतं. पण खरं सांगायचं झालं तर डोळे बंद केल्यावर दिसणारा रंग हा काळा नसतो. मग काय असतो? डोळे बंद असताना आपण जे पाहतो त्याला वैज्ञानिक भाषेत Eigengrau किंवा इंट्रिन्सिक ग्रे असं म्हणतात. याचा अर्थ आहे आपल्या डोळ्यांनी आणि मेंदूने स्वतः अनुभवलेली राखाडी छटा. हा रंग ना अगदी काळा असतो ना अगदी पांढरा, तर ती एक हलकी राखाडी गडदसर छटा असते. अगदी असं समजा की आकाशात ढग दाटून आलेत आणि तेव्हा सूर्य ढगाआड लपल्यावर जसं वातावरण तयार होतं तसंच काहीसं दृश्य डोळे बंद असताना आपल्याला दिसत असतं. पण हे का होतं? कारण आपल्या मेंदूतली दृष्टी प्रक्रिया डोळे बंद केल्यावर सुद्धा थांबत नाही, तर ती सतत सुरूच असते. आपण दिवे बंद केले की खोली अंधारलेली वाटते, पण मेंदूचं तसं नसतं. डोळ्यामधून प्रकाश यायचा थांबला किंवा आपण डोळे जरी बंद केले तरीही आपला मेंदू कार्यरत असतो. तो बिचारा वाट पाहतो की कधी प्रकाश येईल, कारण आधी म्हटल्याप्रमाणे प्रकाश आपल्या डोळ्यांना प्रतिमा तयार करायला मदत करत असतो. पण जेव्हा आपले डोळे बंद असतात तेव्हा काहीच दिसत नसल्यामुळं मग मेंदू म्हणतो की मीच काहीतरी दाखवतो, आणि मग काय, तो आपल्या डोळ्यांना एक हलकी राखाडी पार्श्वभूमी देतो. म्हणून आपण एकदम अंधारात सुद्धा काहीतरी अनुभवत असतो. डोळे बंद असतानाही कधीकधी अचानक एखादा प्रकाश चमकल्यासारखा वाटतो किंवा काहीतरी चमकणाऱ्या आकृत्या दिसू लागतात. पण या ज्या आकृत्या दिसतात त्यांना Phosphenes असं म्हणतात. पण प्रामुख्याने डोळ्यावर दाब दिल्यावर, डोळे चोळल्यावर, ध्यान करताना किंवा झोप लागायच्या आधी डोळ्यासमोर अशा चमकणाऱ्या आकृत्या दिसू लागतात. हा काही चमत्कार नाहीये, तर हे फक्त मेंदू आणि डोळ्यांच्या पेशींच्या इलेक्ट्रिक हालचालीमुळं घडत असतं. म्हणजेच बाहेर प्रकाश नसला तरी मेंदूचा आतला दिवा मात्र चालूच असतो. कधीकधी काही लोकांना डोळे बंद असताना हलकेसे रंग, वर्तुळं किंवा काही वेव्ज दिसतात. ही दृश्य कोणाला गडद दिसतात, कोणाला रंगीत दिसतात, तर कोणाला काहीच दिसत नाही. म्हणजेच हा अनुभव प्रत्येक माणसागणिक वेगळा असतो. काही लोकांना हायपॅग्नोगोजिक विजनसुद्धा होतात, म्हणजेच झोप येण्याच्या क्षणी डोळे बंद असतानाच हलकी स्वप्नसदृश दृश्य दिसू लागतात. तर कधी अशी दृश्य इतकी सजीव वाटतात की वाटतं आपण स्वप्नात आहोत. एकदा हा प्रयोग तुम्ही जरूर करून पहा. घरातील दिवे मालवा आणि डोळे बंद करा. काही मिनिटं फक्त लक्ष द्या की डोळ्यासमोर नेमकं काय दिसतं. या छोट्या प्रयोगातून तुम्हाला तुमच्या डोळ्यांच्या आणि मेंदूच्या करामती सहज लक्षात येतील. शेवटी डोळे बंद असतानाही काहीतरी दिसणं हे आपल्याला सांगतं की अंधार म्हणजे शून्यता नाही. कधीकधी अंधारातही मन आपल्याला नवे रंग दाखवतं. हेच आपल्याला खऱ्या अर्थाने बघायला शिकवतं. तर मग पुढच्या वेळी डोळे बंद केल्यावर जरा अधिक सजगतेने पहा, कारण कधीकधी जे नसतं तेच सर्वात जास्त दिसतं. तर डोळे बंद केल्यावर तुम्हाला नेमकं काय दिसलं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.